नांदगाव शहरातील सकल हिंदू समाजाच्या वतीने श्रीराम जन्मोत्सव सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. शहरातील प्रमुख मार्गावरून रॅली काढण्यात आली. यावेळी अनेक भक्तांनी डीजेच्या तालावर ठेका घेत नाचण्याचा आनंद घेतला. यावेळी सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करून पुढे रवाना झाले. या कार्यक्रमाला प्रमुख मान्यवर म्हणून आमदार सुहास कांदे, आरोग्यमंत्री भारती पवार, नगराध्यक्ष डॉक्टर आनंद पारख, नाशिक जिल्हाध्यक्ष शंकरराव वाघ, संजय सानप यांची खास उपस्थिती लाभली. यावेळी नांदगाव शहरातील पंकजा चांडक, विशाखा चांडक, शुक्ला नाशिककर, निलिमा नाशिककर, सविता कलंद्री, स्मिता कलंद्री, छाया परदेशी, जान्हवी शर्मा, अक्षदा कुलकर्णी, जयश्री पटेल, प्रदीप थोरात, राहुल दरगुडे, मनोज शर्मा, द्वारका कलंत्री, विवेक शर्मा आदींसह नांदगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्यासह अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Lokshastra न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.